शिंदे दादांचा सुपडा साफ होणार, भाजपच्या अंतर्गत सर्वे रोहित पवारांनी फोडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपचा अंतर्गत सर्वे फोडला. या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीचा सुपडा साफ होणार असल्याचं दिसतंय. भाजपसह शिवसेना व राष्ट्रवादीला 100च्या जवळपास जागा मिळणार असल्याचं रोहित पवारांनी दिलेल्या माहितीत म्हटलंय. रोहित पवारांनी एक्सवर सर्वेबाबत पोस्ट केली आहे. एका इंटरनल सोर्सच्या माहितीनुसार परवाच भाजपचा अंतर्गत सर्वे आल्याचं त्यामध्ये नमूद करण्यात आलंय. सर्वेमध्ये अजितदादांच्या गटाला 7 ते 11 जागा, शिंदे साहेबांच्या गटाला 17 ते 22 जागा आणि भाजपला 62 ते 67 जागा मिळून लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज आल्याचा दावा रोहित पवारांनी केला. सर्वेमुळे भाजपमध्ये अंतर्गत गुटात भीती पसरली. यातूनच केंद्रीय स्तरावरून अनेक हालचाली सुरू झाल्याचंही रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवारांचा या दाव्यावर अद्याप महायुतीतील नेत्यांची प्रतिक्रिया समोर आली नाही. लोकसभा निवडणुकीवेळीही भाजपने सर्वे केला होता. त्यानुसार सेनेच्या काही विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं होतं, अशी चर्चा त्यावेळी रंगली होती. भाजपच्या एका मोठ्या केंद्रीय नेत्यानं परवा अजितदादांना काही ठराविक जागा ऑफर केल्यात. अजितदादांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना मतदारसंघातच रोखण्यासाठी त्यांच्या विरोधात मोठे नेते उभे केलेत किंवा अपक्ष उभे करण्याची तयारी दाखवली, तर 6 ते 7 जागा अतिरिक्त देण्याची ऑफर दिली असल्याचा मोठा दावाही रोहित पवारांनी केलाय.